बोईसरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. क्षुल्लक कारणावरून सुरू झालेलं भांडण थेट तुफान हाणामारीत रूपांतरित झालंय. बोईसर पालघर रोडवरील चिन्मया शाळेजवळ ही घटना घडली असून यामध्ये तरुण युवकांचा सहभाग असल्याचं समोर आलंय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा या युवकांचे आक्रमकता आणि हाणामारी. हे चित्र बदललं पाहिजे आणि या वयात युवकांनी हातात पुस्तक, तेलाचे साहित्य याच ठिकाणी मारामारीचे दृश्य मनाला हादरवणार आहे. नेमकं काय घडलं तर सुरुवातीला किरकोळ वाद झाला, पण पाहता पाहता तो वाद इतका वाढला की दोन्ही गट एकमेकांवर तुटून पडले. रस्त्यावरच लाथाबुक्क्यांचा पाऊस पडला. यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. या हाणामारीमुळे बोईसर पालघर मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती. भांडण पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. या घटनेच्या माहिती दिल्यानंतर घटनास्थळी बोईसर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलीस येताच दोन्ही गटातील युवक पळ काढण्यास यशस्वी झाले. तरीही वर्तक शाळेच्या बाजूच्या इमारतीमधून एका युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या हाणामारीत दोन युवकांच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्याचं दिसून येत आहे. आज ही मारामारी थांबवणं गरजेचं आहे. हिंसेची ही विकृती आत्ताच ठेचली पाहिजे, नाहीतर उद्या समाजालाच त्याची मोठी किंमत मोजावी लागेल.